नमस्कार, मी PRAMOD GOSAVI PRATIBIMBमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. आज शिवसेना शिंदे गटाचे माढा तालुका प्रमुख मुन्ना साठे यांनी पत्रकार परिषद घेऊन माढ्याच्या आमदारांना ऊसाचे पेमेंट 8 दिवसात न केल्यास तालुक्यात फिरू न देण्याचा इशारा दिला आहे. आमदार अभिजित पाटील यांनी जाहीर केल्याप्रमाणे 3500 प्रति टन या दराने येत्या 8 दिवसात गाळपास नेलेल्या ऊसाचे पेमेंट न केल्यास त्यांना माढा तालुक्यात फिरू दिले जाणार नसल्याचा इशारा शिवसेना शिंदे गटाचे माढा तालुका प्रमुख मुन्ना साठे यांनी आज माढ्यात पत्रकार परिषद घेत दिला आहे. निवडणूक पूर्व काळात कापशीवाडी येथील द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांच्या मेळाव्यात देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्या उपस्थितीत त्यांनी 3500 रुपये प्रति टन ऊसाला भाव देण्याची घोषणा केली होती. त्यावेळी त्यांनी त्यांच्या भाषेत मी जरा इथल्या साखर कारखान्यांना धपका देतो असं म्हणून हा दर जाहीर केला होता. कारखाना बंद होऊन आता 20 दिवसाचा कालावधी लोटलेला आहे. अजूनही शेतकऱ्यांना 1 रुपयाही मिळालेला नाही, किंबहुना FRP प्रमाणे सुद्धा पेमेंट शेतकऱ्यांना झालेलं नाही. काही भागातील शेतकऱ्यांना 2000 रुपये ते 2800 रुपये या दराने ॲडव्हान्स पेमेंट केले असल्याची माहिती मिळते आहे. केवळ ऊस दर आगाऊ जाहीर करून त्यांनी माढा तालुक्याचे विधानसभेची निवडणूक जिंकली आहे. यामध्ये आता पैसे न देऊन त्यांनी जनतेची आणि पर्यायानं शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे असल्याचा आरोप देखील मुन्ना साठे यांनी केलेला आहे. सध्या त्यांनी विविध प्रकारचे खेळ आयोजित करून जनतेचे लक्ष इतरत्र विचलित करण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. माढा तालुका हा शेतकऱ्यांचा तालुका आहे, हा काही डोंबाऱ्यांचा तालुका नाही आहे. डोंबाऱ्याचे असे खेळ करून तुम्ही तालुक्यातील शेतकऱ्यांना तारेवरची कसरत करायला भाग पाडत आहात का, असा संतप्त सवाल देखील मुन्ना साठे यांनी यावेळी या पत्रकार परिषदेत बोलताना केला. वास्तविक पाहता त्यांनी असंही सांगितलं की शरद पवारांनी सन 2009मध्ये माढ्यातून निवडणूक लढवली, त्यावेळी त्यांनी आश्वासन दिलं होतं की माढ्याची बारामती करून दाखवतो. त्यांनीही ते आश्वासन पाळलेलं नाही. त्यांचे चेले म्हणून घेणारे अभिजित पाटील यांनी देखील 3500 रुपये दर जाहीर करून निवडणूक जिंकली आणि आता पैसे देण्याच्या वेळेला या बाबतीत वेगवेगळे पर्याय शोधले जात आहेत, किंबहुना वेगवेगळा खुलासा केला जातो आहे. यामधून शेतकऱ्यांची मोठी फसवणूक झाली आहे असं मुन्ना साठेंचं म्हणणं आहे. त्यांनी असंही सांगितलं आहे की सीनाकाठचा शेतकरी असेल किंवा तालुक्यातला ऊस उत्पादक शेतकरी असेल, सोलापूर जिल्ह्यातला सर्वाधिक ऊस उत्पादन करणाऱ्या तालुक्यांमध्ये माढा तालुक्याचा समावेश होतो. इथल्या सगळ्या शेतकऱ्यांना त्यांनी 3500 रुपयाचा आमिष दाखवलं. त्यावेळेला त्यांनी ऊस नेण्यासाठी या तालुक्यामध्ये वाहनं देण्याची देखील घोषणा केली होती, परंतु प्रत्यक्षात मात्र त्यांनी तीसुद्धा वाहनं या तालुक्यात दिली नाहीत. कारण त्यांना माहीत होतं की आपण दर देणार नाही तर कशासाठी ऊस न्यावा म्हणून त्यांनी वाहनं दिली नसल्याचा आरोप देखील मुन्ना साठे यांनी या सभेत केला. आता प्रश्न असा निर्माण झाला की आमसभा घेतली तर त्या आमसभेबद्दल देखील मुन्ना साठे यांनी आक्षेप घेतलेला आहे. आमसभा ही जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी नव्हती, तर आमदारांना, प्रशासनातील अधिकाऱ्यांना दाखवून देण्यासाठी त्यांनी ही आमसभा घेतली असल्याचा आरोप देखील मुन्ना साठे यांनी केलेला आहे. मुन्ना साठे हे शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख आहेत. एक आक्रमक युवा नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. त्यांनी दिलेला इशारा हा आता आमदार कितपत मनावर घेत आहेत आणि यातून शेतकऱ्यांचं भलं होणार आहे की नव्या आंदोलनाला वाट मोकळी होणार आहे, याचं चित्र आता येत्या काही दिवसात स्पष्ट होईल. त्यांनी असंही सांगितलं की येत्या 8 दिवसात पेमेंट न झाल्यास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन त्यांच्यासमवेत झालेला प्रकार कथन करून बैठक लावली जाईल आणि यातून शेतकऱ्यांच्या हितालाच प्राधान्य दिलं जाईल, असाही स्पष्टीकरण मुन्ना साठे यांनी या पत्रकार परिषदेत दिलेलं आहे. परंतु आता नेमकं काय होणार आहे याची आपल्याला प्रतीक्षा करावी लागणार आहे. तोपर्यंत आपण येथेच थांबूया. धन्यवाद. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला देखील विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला देखील विसरू नका. धन्यवाद.